शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला Agri Doctor तेजस कोल्हे. मित्रांनो, आतापर्यंत आपण विविध व्हिडिओच्या माध्यमातून पिकाच्या उत्पादनात वाढ होत असताना खर्चामध्ये बचत कशी करायची याविषयीची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली. आजच्या या व्हिडिओचं कारण की पिकावर होणारे वातावरणातील बदल किंवा वातावरणाचा परिणाम पिकावर कशा रीतीने होतो यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. परंतु हा व्हिडिओ बनवायचं दुसरं खास कारण असं की गेल्याच आठवड्यात म्हणजे फेब्रुवारीच्या तिसऱ्या रविवारी उच्चांकी असं तापमान नोंदवलं गेलं. अगदी पुण्याचा कोरेगाव पार्क सारखा शहरी भाग जिथं 38 डिग्रीची नोंद झाली, सोलापूर जिल्ह्याचा उच्चांकी तापमान 37.5 अंश सेल्सिअस तापमान सोलापूर जिल्ह्यामध्ये नोंदवलं गेलं. मित्रांनो, 37 अंश सेल्सिअस, 38 अंश सेल्सिअस हे फेब्रुवारी महिन्यात आपण ऐकतोय, फेब्रुवारी महिन्यात अनुभवतोय. ही बाब खास करून विशेष आहे आणि म्हणून आज आपण या व्हिडिओतून चर्चा करणार आहे या वातावरणाचा पिकावर काय परिणाम होतो. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की 38 किंवा 37 अंश सेल्सिअस आपण फेब्रुवारीत अनुभवतोय, तर मग एप्रिल कसा असेल, मे कसा असेल याची चिंता बऱ्याच जणांना जाणवली असेल. तर मित्रांनो, घाबरून जायचं कारण नाही, त्यासाठी आपल्याला काही नियोजनात बदल करायचे त्याविषयीची आपण चर्चा करूया. दुसरी गोष्ट, आता मुख्य विषय आपला की तापमानात नेमकी वाढ झाली का, तर जो काही अंदाज आलेला आहे हवामान खात्याचा, जे हवामान तज्ज्ञ आहेत डॉक्टर रामचंद्र साबळे यांच्या म्हणण्यानुसार आपल्या ज्या वातावरणामध्ये असणारा नायट्रोजन हा साधारणपणे 70% असतो. प्राणवायू ज्याला आपण ऑक्सिजन म्हणतो तो 21% असतो. 91% या दोन वायूचं आपल्या वातावरणामध्ये समावेश आहे किंवा या हवेमध्ये समावेश आहे. यामध्ये कार्बन डायऑक्साईड 0.03% फक्त असतो, परंतु या वर्षी त्यामध्ये 0.01% वाढ म्हणजेच कार्बन डायऑक्साईड 0.04% गेलेला आहे. आता हा कार्बन डायऑक्साईड वाढल्यामुळे कारण त्याला भरपूर असतील, प्रदूषण असेल, वाहनांची संख्या वाढली, त्यानंतर आपलं जे काही औद्योगिकीकरण चाललंय त्यामुळे असेल, वृक्षांची झालेली कमी संख्या असेल किंवा विविध आपण जे बिल्डिंग उभ्या करतोय किंवा शहरीकरण जे वाढत चाललंय ते कारण असेल, असंख्य कारण असेल. या कारणांमुळे हा वाढलेला कार्बन डायऑक्साईड ज्यामुळे आपल्याला तापमानात वाढ होताना जाणवते. आणि ग्लोबल वॉर्मिंग किंवा आपण जे ग्रीन हाऊस इफेक्ट हेही खूप वर्षापासून ऐकत असाल, तर मग जो काही इतर काय असतील, कार्बन मोनॉक्साईड असेल किंवा इतरही काही मिथेन सारखे गॅस असतील, या सर्वाचा परिणाम वातावरणातील तापमानवाढीवर होत आहे. तापमानवाढ होते म्हणजे काय की सूर्यप्रकाश, सूर्यकिरण जी येत आहेत तर ती थोपवून धरल्यामुळे या गॅसेसमुळे किंवा या प्रदूषणाने ती थोपवून धरल्यामुळे पृथ्वीवरचं तापमान वाढते. मित्रांनो, हा झाला भाग आपला तापमानवाढीचा. आता या तापमानवाढीचा पिकावर काय परिणाम होतो, तर पिकावर परिणाम करणारे जे मुख्य घटक आहेत तर ते कोणते घटक आहेत, तर एक तर सूर्यप्रकाश आहे. सूर्यप्रकाश पिकावर काय परिणाम करतो, तर आपण पाहिलं की 8 तासापेक्षा जास्त सूर्यप्रकाश असेल तर ती लॉंग डे प्लांट असतात किंवा त्या पिकांना ते मानवतात. जिथं सूर्यप्रकाश कमी कालावधीचा असतो म्हणजे साधारण 6 तासाचा असतो तिथं शॉर्ट डे प्लांट आपण घेतो. आणि काही पिकं अशी असतात जी डे न्यूट्रल असतात, जिथं 8 तासापेक्षा जास्त किंवा 6 तासापेक्षा कमी असलेला सूर्यप्रकाश, कोणताही सूर्यप्रकाश त्यांना मानवतो. सूर्यप्रकाशाच्या मदतीने ते अन्न निर्मिती करत असतात, म्हणून सूर्यप्रकाशाची गरज आहे. आता आर्द्रता, दुसरा जो महत्त्वाचा भाग पिकाला जो लागतो वातावरणातला तर तो आहे आर्द्रता. आर्द्रता म्हणजे काय, आपल्या सभोवताली जी काही हवा आहे तर ती 100% कोरडी हवा नाही, त्यात काही ना काही पाण्याचा अंश आहे. ढोबळ भाषेत सांगायचं झालं तर आपल्याला ज्यावेळेस घाम येण्याची परिस्थिती येते त्यावेळेस समजून घ्यायचं की वातावरणामध्ये आर्द्रता जास्त आहे. ज्यावेळेस आपल्याला घाम आलेला घाम कळतच नाही, आपल्या शरीरावर बिलकुलही घाम थांबत नाही, त्यावेळेस समजून घ्यायचं की वातावरणात आर्द्रता कमी आहे, आपल्या शरीरावर येणारा जो काही घाम आहे तर तो हवेमध्ये शोषला जातोय. मग ही जी आर्द्रता आहे तर ती साधारणपणे 60% पासून 80% पर्यंत असते. आर्द्रतेचा परिणाम काय होतो तर 60% आर्द्रता म्हणजे खूप कमी आर्द्रता. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या पिकावर भुरीसारखे रोग किंवा लाल कोळीसारखे जे काही किडे आहेत तर त्याचा प्रादुर्भाव वाढतो. इवन आपल्याकडं फुलकिडे किंवा थ्रिपची समस्या त्यावेळेस वाढत असते. आता आर्द्रता जर 80% झाली तर काय, तर मग 80% आर्द्रता झाल्यावर भुरीसारखी समस्या कदाचित येणार नाही, लाल कोळी येणार नाही, परंतु मग दुसऱ्या समस्या वाढतात. त्या कोणत्या, तर लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा असेल किंवा डावणी मिल्ड्यू असेल, अशा समस्या तिथं वाढतात. आर्द्रतेत वाढ झाली त्यामुळे मावा किडीचा प्रादुर्भाव वाढू शकतो, हिरवे जे तुडतुडे त्याचाही प्रादुर्भाव वाढू शकतो. मग हे पिकावर हे घटक परिणाम करत असतात. असाच परिणाम तापमानाचाही होतो. तापमान साधारणपणे पिकाच्या वाढीसाठी किमान तापमान 15 अंश सेल्सिअस तर जास्तीचं तापमान साधारण 32 अंश सेल्सिअस पर्यंत तापमान पिकाला मानवतं. आता यापेक्षा 15 अंश सेल्सिअसपेक्षा कमी झालेल्या तापमानामुळे पिकाच्या उगवणीवर परिणाम होतो, पिकाच्या वाढीवर परिणाम होतो, तसंच पिकाचं जे काही उत्पादन आहे त्याच्या फुगवणीवर पण परिणाम होत असतो. आणि 32 किंवा 34 अंश सेल्सिअस तापमानानंतरचं पुढचं तापमान यावेळेस पिकाची वाढ होईल, परंतु त्या पिकाचं जे काही आरोग्य आहे तर ते व्यवस्थित राहणार नाही, पिकाची मुळी व्यवस्थित अन्नग्रहण करण्याची प्रक्रिया होणार नाही, अन्न निर्मितीची प्रक्रिया जी पानांद्वारे व्हायला पाहिजे तीही व्यवस्थित होणार नाही. याचा परिणाम आपल्या एकंदर उत्पादनावर होत असतो. मग जसं तापमान असेल, आर्द्रता असेल किंवा सूर्यप्रकाश असेल, हे आपल्या पिकावर परिणाम करत असतात. मग आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेऊया, जर आपल्याला फेब्रुवारी महिन्यात 38 डिग्री सेल्सिअस अंश सेल्सिअस तापमानाचा सामना करायचा आहे तर आपल्याला येणारा मे महिना किंवा येणारा एप्रिल महिना कसा असेल. मित्रांनो, कदाचित असंही असू शकतं की पावसाळा चांगल्या पद्धतीने येऊ शकतो, पावसाळा लवकरही येऊ शकतो या तापमानाच्या एकंदर वाटचालीमुळे, असंही असू शकतं. परंतु दुसरी एक बाब जी मला तुम्हाला सांगायची, घाबरण्यासारखी नाही, ती मी आधी पण बोललो होतो. ती का बोलतोय तर 1988 साली म्हणजे साधारण आज पूर्वी 35 वर्ष, त्यावेळेस अशाच पद्धतीने उच्चांकी तापमानाची नोंद झाली. आणि उच्चांकी तापमान किती झालं तर अगदी 46 डिग्री अंश सेल्सिअस तापमानापर्यंत उच्चांक झाला होता. मित्रांनो, गेल्या 2-3 वर्षापासून तापमानात वाढ प्रतिवर्षी 1 किंवा 2 अंश सेल्सिअसने होते आणि जास्तीचा जो उच्चांक आहे आपला तो साधारणपणे 44 ते 45 अंश सेल्सिअस तापमानाचा उच्चांक आपण नोंदवलाय. परंतु 88 साली 46 अंश सेल्सिअस पर्यंत तापमान गेलं होतं. त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही, फक्त याचा सामना आपल्याला कसा करायचा ते मात्र आपल्याला काळजीपूर्वक लक्ष द्यायचं. या वातावरणाचा परिणाम किंवा हे पुढे जाऊन वाढणारं तापमान आपल्याला त्रासदायक ठरू शकतं, आपल्या पिकांना त्रासदायक ठरू शकतं. त्यासाठी आपल्याला शक्य तिथं क्रॉप कव्हर वापरणं हे संयुक्तिक राहील. पिकाला खाली जे ऑर्गॅनिक मल्चिंग म्हणतो आपण, ज्याला सेंद्रिय मल्चिंग किंवा ज्याला काडी कचरा किंवा पाचट वगैरे जे म्हणतो, तर त्या मल्चिंगचा वापर करणं किंवा आच्छादनाचा वापर करणं हे संयुक्तिक राहील. शक्य तिथं ठिबक आणि तुषार सिंचनाचा वापर आपण केला पाहिजे. पाट पाण्याचा वापर आपण टाळला पाहिजे. त्यानंतर जे पिकाची लागवड आपण करतो तर त्याचं लागवडीचं अंतर योग्य असलं पाहिजे. म्हणजे आपण लागवडीच्या अंतरावर बऱ्याच व्हिडिओमध्ये माहिती देत असतो, परंतु लागवडीचं योग्य अंतर न राखल्यामुळे दाटी केली तरी त्याचा दुष्परिणाम होतो किंवा अंतर जास्त ठेवलं तरी त्याचा दुष्परिणाम होतो. तर आता वातावरणाचा विचार करता, तापमानाचा विचार करता आपल्याला अंतर जास्त ठेवणं संयुक्तिक राहणार नाही. जे रिकमेंडेड डिस्टन्स आहे किंवा जे प्रत्येक पिकानुसार आपल्याला ज्या त्याचं एक दिशादर्शक आहे तर ते अंतर आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या पिकाला अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये नत्र आणि पालाशयुक्त जी खतं आहेत तर ती वेळच्या वेळी आणि योग्य प्रमाणात दिली पाहिजे. म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश ही मुख्य अन्नद्रव्य आहेत. काही दुय्यम अन्न घटक जसं की मॅग्नेशियम, कॅल्शियम, सल्फर आहे आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्य याचा वापर आपण करतोच करतो, परंतु खास करून या तापमान वाढीशी सामना करायचा आहे तर आपल्याला काय, तर नत्र आणि पालाश सारख्या अन्नद्रव्याचा आपल्याला पिकामध्ये संतुलित वापर करायचा आहे. याच्या जोडीला आपल्याला सिलिकॉन सारखं जे अन्न घटक येतं जे की अगदी कमी प्रमाणात पिकाला लागतं, परंतु पिकावर येणारा जो काही ताणतणाव असेल, जैविक अजैविक असेल, तर तो ताणतणाव टाळण्यासाठी हा जो तापमानवाढीचा ताण आहे तर अजैविक असा ताण आहे, तर तो टाळण्यासाठी आपल्याला सिलिकॉनचाही वापर केला पाहिजे. त्या व्यतिरिक्त आपल्या पिकाला आपण फवारणीच्या माध्यमातून अथवा ठिबकच्या माध्यमातून समुद्री शेवाळे अर्काचाही वापर केला पाहिजे. समुद्री शेवाळे अर्क हाही असा एक घटक आहे जो समुद्रातील जे काही शेवाळ असतं त्याच्यापासून काढलेला अर्क आहे आणि त्याचा वापर जर आपण केला तर निश्चितच पिकावर येणारे जे काही ताण आहेत किंवा पिकाचं जे काही अन्न निर्मितीची प्रक्रिया ती संतुलित राहण्यास मदत होते. शेतकरी बांधवांनो, अजून एक गोष्ट महत्त्वाची, ज्यावेळेस आपण या वातावरणाचा सामना करतोय साधारणपणे 30, 32, 34 डिग्रीपर्यंत जे तापमान आहे तिथपर्यंत आपल्या पिकाची मुळी सक्रिय असते आणि मुळीकडून जो काही अन्न ग्रहण करण्याची क्षमता आहे ती मुळीची चांगली असते. म्हणजे जे तुम्ही खतं वापरता किंवा जे वॉटर सोल्युबल किंवा जे विद्राव्य खतं देता ती मुळीकडून घेतली जातात. परंतु जेव्हा तापमान इतक्या मोठ्या प्रमाणात वाढतं त्यावेळेस मुळीची जी शक्ती आहे तर ती कमी होते. मग ती पूर्ण बंद होते का? तर बिलकुल नाही. तर तिचा काही तिला मर्यादा येतात. म्हणजे खास करून सांगायचं झालं तर दुपारच्या वेळेला पिकाची जी काही पर्णरंध्र असतात तर ती पूर्णतः बंद होतात. जसं आपल्याला आपल्या शरीरावर बारीक छिद्र असतात ज्यातून घाम बाहेर येतो, तसं पिकाच्याही पानांना छिद्र असतात आणि त्यातून आपण जे दिलेलं पाणी असतं तर ते अन्ननिर्मितीसाठी वापरलेलं पाणी पीक वापरतं, उर्वरित पाणी त्या छिद्रांमधून बाहेर पडत असतं. ही छिद्र बंद होतात. एकदा का ती छिद्र बंद झाली की मुळीला सूचना असते की पाणी उचलायचं नाही. जर मुळी पाणी उचलू शकत नसेल तर मुळी अन्नग्रहण सुद्धा करत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला अन्न पुरवठा किंवा ज्याला आपण न्यूट्रिएंटचा जो पुरवठा आहे तो खूप वरच्यावर आणि सातत्याने करावा लागतो. मग विद्राव्य खतं जी वापरतो आपण, ठिबक असेल किंवा तुषार सिंचन असेल, इथं आपण रोजच्या रोज दिवसाआड वापरू शकतो. परंतु जिथं आपण फ्लड पाण्याचं नियोजन आहे, म्हणजे पाट पाण्याने ज्या पिकांचं नियोजन करतो, तर त्या पिकाला आपल्याला अशा परिस्थितीमध्ये या वाढलेल्या तापमानात मुळीकडून अन्नग्रहण होणार नाही याचा विचार करता आपल्याला विभागून खतांचा वापर करणं गरजेचं आहे. मग जर आपण एकाच वेळेला 4 बॅग वापरत असू तर कदाचित आपल्याला एका पाण्याआड दुसऱ्या पाण्याला अर्धी अर्धी बॅग किंवा एक एक बॅग अशा पद्धतीने आपल्याला विभागणी खतांची करावं लागेल, जेणेकरून मुळीकडून काही प्रमाणात अन्नग्रहण होईल. दुसरी गोष्ट अशी की जमिनीमध्ये सूक्ष्म जीवाणूंची जी हालचाल आहे तर ती खूप मंदावते. कारण का, तर सूक्ष्म जीवाणूंना 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमान आणि 30 अंश सेल्सिअसपेक्षा पुढचं तापमान हे मानवत नाही. मग त्या सूक्ष्म जीवाणूंची हालचाल मंदावू नये यासाठी आपल्याला वापसा ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपण आच्छादनाचा वापर करणं एक संयुक्तिक पर्याय. दुसरा पर्याय की आपण जे ठिबक किंवा तुषार सिंचन चालवतो तर ते एकदाच चालून परत 2 किंवा 3 दिवसाचं अंतर न ठेवता दिवसाआड जर चालवू शकलो तर ते योग्य राहील. आणि पाट पाण्याचं जे व्यवस्थापन आपलं असेल तर ते पोच पाणी आपण साधारण तिसऱ्या ते पाचव्या दिवशी जर पोच पाणी देऊ शकलो तर जमिनीमध्ये वापसा जितका चांगला राहील तर तितकं त्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीवाणूंची हालचाल चांगली राहील आणि सोबतच अन्न ग्रहण जे आपण अन्न घटक वापरलेत जमिनीत ते मुळांकडून ग्रहण चांगलं होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थापन करावं लागेल. अजून एक सूचना शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस अशा पद्धतीची तापमान वाढ असते त्यावेळेस आपण जे फवारणीचं नियोजन करतो तर त्यातही आपल्याला दक्षता घेणं गरजेचं आहे. आपल्या पिकाचं जसं पर्णरंध्र बंद होतात तसं पिकाचं पूर्ण पानाचं अन्न निर्मिती आणि पानाची जी सक्रियता आहे ती थांबली जाते. मग थंडीचा, अतिथंडीचा कालावधी आणि अतिउष्णतेचा कालावधी याला मानवत नाही. अशा परिस्थितीमध्ये इतक्या वाढलेल्या तापमानामध्ये जसं पानांद्वारे जी त्याची जी काही क्रिया आहे तर ती मंदावलेली असते. मग पानांची अन्न निर्मिती असेल किंवा टोमॅटोचं ओपनिंग क्लोजिंग असेल ते बंद झालेलं असतं. अशा परिस्थितीमध्ये आपण केलेल्या कोणत्याही फवारणीचा आपल्याला परिणाम चांगला जाणवणार नाही. मग कीड रोग व्यवस्थापनासाठीच्या फवारण्या असतील, पीक पोषणासाठीच्या फवारण्या असतील तर ते आपल्याला या वेळेला टाळायच्यात. मग साधारणपणे आपण फवारणीची वेळ कोणती ठेवू शकतो, तर आपण फवारणीची वेळ सकाळी 8 वाजल्यापासून तर 11 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 4 वाजल्यापासून तर 7 वाजेपर्यंत अशा परिस्थितीमध्ये जर आपण फवारणीची वेळ ठेवली तर आपल्याला त्याचे परिणाम चांगले जाणवतील. अशा स्वरूपाचं व्यवस्थापन किंवा नियोजन हे आपल्याला करणं गरजेचं आहे. येणारी तापमान वाढीची चाहूल आपल्याला फेब्रुवारीच्या तिसऱ्या रविवारीने दिलेली आहे, त्यामुळे आपल्याला पुढे येणारा जो काही कालावधी आहे तर त्यामध्ये जागरूक राहायचंय. आणि परत एकदा शेतकरी बांधवांनो, बिलकुलही घाबरायचं कारण नाही. Agrostar Agri Doctor आपल्यासोबत आहे. वेळोवेळी आपल्याला याविषयीचं मार्गदर्शन, याविषयीच्या सूचना देण्यासाठी आम्ही आहोत, त्यामुळे आपण चिंता करायचं कारण नाही. परंतु योग्य व्यवस्थापनातून, योग्य नियोजनातून आपल्याला निश्चित याही गोष्टीचा सामना करता येईल आणि यावर आपण मात करू आणि आपलं उत्पादन अतिशय चांगलं घेऊ. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जो काही टॉपिकवर चर्चा केली तो आपल्याला कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून सांगा. आपल्याकडं तापमान वाढीसाठी आपण जे काही उपाययोजना करणार आहे तर आपल्याही डोक्यात काही उपाययोजना असतील तर त्याही कमेंटच्या माध्यमातून सांगा, ज्या इतरही शेतकऱ्यांना फायदेशीर राहतील. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडेल याची मला खात्री आहे, तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही आपण Agrostarचं चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल या फेसबुकला फॉलो केलं नसेल तर फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.